नमस्कार. मानवी जिवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आणखीन काही प्रश्न आलेले आहेत, ते आपण आज समजून घेऊया.
आत्मा मुक्त झाला किंवा शांत झाला असे म्हणतात. आणि एकीकडे आत्माच परमात्मा आहे म्हणतात, असं कसं?
हां, खूप चांगला प्रश्न आहे की एकीकडे म्हणतो आपण म्हणजे आत्मा ही अवस्था आपल्याला ज्यावेळेला आपण आध्यात्मिक विषय समजून घ्यायला लागतो सद्गुरूंच्याकडनं, तर आत्मा म्हणजे काय ही अवस्था, जसे ह्या चॅनलवर आपण ती अवस्था काय ह्याच्याबद्दल बरेच एपिसोड झालेले आहेत. आत्मा ही अवस्था प्राप्त करायची आहे. आत्ता जी अवस्था आहे आपली ती जीवात्मा आहे. आत्मा म्हणजे काय, ती परमोच्च कोटीची अवस्था आहे. जसे आपले सद्गुरू किंवा जे काही ज्याला आपण स्पिरिट गाईड म्हणतो, संत म्हणतो, ते सगळे आत्मा ह्या अवस्थेला गेलेले असतात. मग आता आत्मा ही अवस्था म्हणजे काय आहे, ती सदा मुक्त आहे. ते अविमुक्त आत्मा असं वर्णन आहे ना आपल्या वेदशास्त्रामध्ये, म्हणजे वेदांत उपनिषदामध्ये आत्म्याला ही अविमुक्त न, तो कधी जन्माला येत नाही, जीवनही जगत नाही आणि त्याला मृत्यूही नाही, असं वर्णन आहे आत्म्याचं. म्हणजे आपण ज्यावेळेला भगवद्गीतेचा अभ्यास करतो त्यावेळेला आत्मा हा कायम मुक्त असतो, तो अविनाशी आहे असं सगळं समजून घेत असतो. आणि मनुष्य गेल्यानंतर आत्मा गेला, त्या आत्म्याला शांती किंवा आत्मा मुक्त झाला असे सगळे शब्द वापरतो. हे सगळे शब्दांमध्ये आपण नकळतपणे अज्ञानामुळे अडकत असतो की ॲक्च्युली तो आहे जीवात्मा. ज्याला आपण मनुष्य गेल्यानंतर जो बाहेर पडतो तो जीवात्मा बाहेर पडतो. आत्मा ना जन्माला येतो ना मरण आहे. जन्म मृत्यूच्या पलीकडे असलेलं जे तत्व आहे त्याला आत्मा म्हणतात. तो कसला शांत करणार, तो शांतच आहे, तो मुक्तच आहे. जो बाहेर पडलेला आहे, जो जीवात्मा आहे त्याला शांती मिळावी ह्याच्याकरता आपल्या काही शास्त्रामध्ये काही गोष्टी आपल्याला मनुष्य गेल्यानंतर काही विधी करायला सांगतात की मुक्ती मिळवण्याकरताचा प्रयत्न म्हणा, तो जीवात्म्याच्या संदर्भात आहे, आत्म्याचा नाही. आत्मा हा अविमुक्तच आहे. तर आत्मा ही अवस्था काय आहे ती आपल्याला जीवन जगत असताना समजून घ्यायची आहे किंबहुना ती अवस्था आपल्याला प्राप्त करायची आहे. आत्ता सध्या आपली अवस्था काय आहे, आपण ह्याच्या अगोदरच्या भागामध्ये हा विषय समजून घेतला आहे की 84 लक्ष योनी परत्वे स्थित्यंतर करत करत म्हणजे जो जीव आहे तो जीवात्मा ह्या अवस्थेमध्ये येतो मनुष्य योनीमध्ये. तो उच्च अवस्था म्हटलेलं त्याला. उच्च म्हणजे एवढीही उच्च नाही की तो आत्मा नाही आहे, तर तो जीवात्मा आहे. मग जीवात्मा अवस्थेमध्ये त्याला परिपूर्ण देह मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला बुद्धी हे माध्यम मिळतं. ह्या बुद्धी माध्यमातून तो साऱ्या जगाचा अनुभव घेऊ शकतो, विचार करू शकतो. म्हणजे मन, विचार, बुद्धी ही माध्यमं त्या जीव अवस्थेमध्ये 84 लक्ष योनीमध्ये ते नाही आहेत, आहेत पण अतिशय काय म्हणतात अल्प त्याचं प्रमाण आहे. इथं परिपूर्ण अशी अवस्था आहे मनुष्य योनीमध्ये, जीवात्मा अवस्थेमध्ये.
तर आता तो विश्वविधाता कोण आहे आणि ह्याच्यात नक्की मी कोण आहे ह्याचा शोध लावणं किंवा सद्गुरूंच्याकडनं समजून घेणं आणि ती अवस्था प्राप्त करणं. म्हणजे ती अवस्था म्हणजे काय, ती आत्मा ही अवस्था. म्हणजे आत्मा ह्या अवस्थेत आपल्याला सगळ्यांना स्थित्यंतर करून घ्यायचं आहे, ती पुढली अवस्था आहे. परंतु जीवन जगत असताना आपण त्याचं ज्ञान करून घेतलं नाही तर आपल्याला पुन्हा ह्याच अवस्थेमध्ये पुन्हा आपल्याला जन्माला यावं लागतं. ह्याच्या मागचं कारण माया म्हटलेलं आहे, आपलं अज्ञान म्हटलेलं आहे. कारण आपण जे काय भौतिक जग हे अनुभवत असतो त्याच्यात अनेक आपल्या इच्छा वासना नकळतपणे निर्माण होतात आणि तोच विषय घेऊन पुन्हा जन्माला यायच्या प्रक्रियेमध्ये आपण अडकत असतो. पण आत्मा ही अवस्था ही उच्च आहे, ती जन्माला येत नाही आणि त्याला मृत्यूही नाही आहे. म्हणजे आपली खरी अवस्था म्हणजे आपल्याला उपनिषद काय शिकवतात की तो आत्मा तू आहेस हे समजून घे. ह्याच्यात आणखीन एक विषय याच्यात मी ॲड करू इच्छितो की जसं आपण समजून घेतो की तो आत्मा अमर आहे, हां, तो कधी जन्माला येत नाही, मरत नाही, हे आपण समजून घेतो.
अमर आहे,
परंतु तो आत्मा म्हणजे कोण आहे तर तो आपण आहोत सगळे. आपलं मूळ स्वरूप म्हणजे आपण अनुभव साक्षी असा शब्द ऐकत असतो, तो अनुभवणारा तो स्वतःच आत्मा आहे. परंतु देहाला मी म्हटल्यामुळे जो देहाला मी म्हणतो तो जीवात्मा असतो म्हणे. आणि मी देहाला सुद्धा, मी देहाचा सुद्धा अनुभव घेतोय ह्याचा बोध ज्याला होतो तो आत्मा ह्या अवस्थेला जातो. म्हणजे सद्गुरू म्हणतात तुम्ही ती अवस्था समजून घ्या आणि त्याच्याकरताच आपल्याला सद्गुरू साधना देत असतात, नामस्मरण देत असतात की जेणेकरून आपण अनेक जन्माच्या ह्या चक्रामध्ये अडकलोय, नानाविध विषय घेऊन जन्माला येतोय, ते विषय जर का आपल्यापासून विभक्त झाले तर आपली आंतरिक अवस्था ही आत्माच आहे. मग एकदा आत्मा आहे म्हणून कळल्यानंतर मुक्ततेचा प्रश्नच उरत नाही, तो मुक्तच आहे, तो शांतच आहे. ही अवस्था सहज प्राप्त होती म्हटलंय. परंतु त्याच्याकरता ज्ञान आणि आपल्याला सद्गुरूंचे आशीर्वाद आणि त्यांनी सूचित केलेली साधना ही समजून घेऊन करणं हे खूप गरजेचं असतं, हां.
आवश्यकता आहे. आता पुढचा प्रश्न,
बर,
पुण्यसंचय कसा करायचा?
पुण्यसंचय कसा करायचा हा कॉमन प्रश्न असतो की आपल्याला माहिती आहे की पुण्यसंचय करावा असं सद्गुरू आपल्याला सांगत असतात. कारण पुण्याईचा ठेवा म्हणजे पुण्यवान आहे म्हणतो. एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये सगळं काही छान घडत असेल तर आपण म्हणतो काय पुण्यवान आहे तो. म्हणजे पुण्याचा हितसंबंध आपण आपल्या भौतिक जगातील आपल्या सुखाशी आपण लावतो. सुखी होणं हा स्वाभाविक विचाराचा किंवा मनाचा गुणधर्म असतो की आपल्याला सुखी व्हायचं आहे. प्रत्येक मानवाला वाटत असतं की आपण सुखी व्हावं, पण सुख म्हणजे काय हे कळलेलं नसतं. परंतु ते सुख मिळवण्याकरता सुद्धा काही पुण्याईची गरज असते. मग आता पुण्याई मिळवायची कशी आणि कुठून, तर त्याच्याकरताच आपल्या धर्मशास्त्रामध्ये देवधर्म सांगितलेला आहे. किंवा आपल्याला सद्गुरूंची भेट जर का झाली तर सद्गुरूंनी सांगितलेली जी काय सेवा आहे, जी काय साधना आहे ती आपण करणं, त्याच्यातून पुण्याई निर्माण होते. तर ते थोडंसं आपण समजून घेऊया की सत्कर्म हे इतरांच्या प्रित्यर्थ असतं, म्हणजे इतरांना मदत करणं.
की आपल्या अवतीभोवतीचे कोणी असतील किंवा समाजामध्ये जे काही लोक आहेत त्यांच्याकरता काहीतरी आपलं करणं म्हणजे हे आपलं कर्तव्य आहे. तर दानधर्म असेल किंवा काही कुठल्या प्रकारची मदत असेल, ते सत्कृत्य होतं की जेणेकरून ते त्या कॅटेगरीमध्ये, त्या खात्यामध्ये ते सत्कृत्य म्हणून त्याची जी काही पुण्याई आहे ती तिथं धारण होते, म्हणजे आपल्या खात्यात ती जमा होते. आणि सत्कर्म हे देवदेवतांच्या प्रित्यर्थ असतं की जेणेकरून आपण जो काही देवधर्म करतो, आपण ज्या कुलात जन्माला आलेलो आहोत, ज्या वंशात जन्माला आलेलो आहोत, त्या वंशातल्या कुलदेवदेवता ह्यांचा हितसंबंध आपण त्यांची सेवा केल्यानंतर गतजन्मात ज्या आपण धर्मात ज्या वंशात होतो, ज्या देवदेवतांच्या प्रित्यर्थ जो काही कुलधर्म, कुलाचार, कुलोपासना ह्या ज्या काही केल्या गेल्या आहेत, ती जी काही पुण्य आहे ती ह्या जन्मातल्या ह्या देवदेवतांच्याकडून जोडली जाते, असा तो विषय आहे. म्हणून देवदेवतांच्या प्रित्यर्थ केलेलं ते त्या खात्यातलं तिकडून आवाहन करायचं आणि इतरांच्यासाठी केलेलं ते इतर लोक ऋणानुबंध म्हणून मदत करायला येतात. आणि ज्या वेळेला परिस्थिती कधी बिकट होती त्यावेळेला आपण म्हणतो काही देवधर्म करता की नाही म्हणून विचारतात. जर आपण कुलदेवताला जाऊन या म्हणतात काही समस्या आली की, कारण कुलदेवदेवताकडनंच गतजन्मातला देवदेवतांचा ऋणानुबंध तो जोडून घ्यायचा आहे अशी सोय आहे, पण ते माहिती नसतं. म्हणून ती पुण्याई ही देवदेवतांच्या प्रित्यर्थ असती आणि जेणेकरून ती त्याचा संचय हा करायचा असतो किंवा केला असेल तर तो देवधर्माच्या माध्यमातूनच जोडून घ्यायचा असतो. आपल्या जीवनात जर का सद्गुरूंचा प्रवेश झाला असेल म्हणजे या देवदेवतांच्याच म्हणे पुण्याईनं नकळतपणे कुठल्या तरी जन्मात सद्गुरूंची गाठ पडती आणि मग सद्गुरू ज्या वेळेला जीवनात येतात त्यावेळेला सगळ्या देवदेवतांचा म्हणजे आत्तापर्यंतच्या सगळ्या देवदेवतांचा कृपा आशीर्वाद सद्गुरूंच्या माध्यमातून आपल्याला मिळतो. अशी ती सगळी योजना आहे. सगळे विलक्षण सगळ्या गोष्टी आहेत. आपण ते जर का नीट समजून घेतल्या तर सगळ्या आपल्याला समजवू शकतात आणि म्हणून सगळ्यातून आपण पलीकडे जाऊ शकतो. म्हणजे पलीकडे म्हणजे काय, पुन्हा तो मगाचाच प्रश्न की आत्मा ही अवस्था प्राप्त करणं हे प्रत्येक मनुष्य जन्माला येण्याचं मागचं कारण आत्मा ही अवस्था काय आहे हे समजून घेणं हेच असतं असं उपनिषदात सांगितलंय.
समजून घेणं.
मग ते आपल्याला साध्य करता येतं. म्हणजे थोडक्यात पुण्याईची गरज ही खूप महत्त्वाची आहे आणि प्रत्येक माणसाने पुण्याई निर्माण करणं, त्या पुण्याईतूनच जसं इतरांच्या प्रित्यर्थ तसं देवदेवतांच्या प्रित्यर्थ, त्याच्यातून नकळतपणे गुरुभेट होणं आणि गुरूंच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान होणं आणि मग मुक्तावस्था ही सहज साध्य होती असं सांगितलं सद्गुरूंनी.
आता पुढचा प्रश्न विचारते.
हां.
प्राण म्हणजे नक्की काय?
प्राण म्हणजे नक्की काय? हां, आपण ऐकत असतो की प्राण, मनुष्य गेल्यानंतर प्राण जातो, प्राण गेला त्यांचा, आपण म्हणजे शब्द वापरत असतो. मग प्राण म्हणजे नक्की काय? तर हा संपूर्ण जो देह आहे, हा देह ज्याचं चलनवलन ज्याच्यामुळे चालतं तो प्राण. म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपण श्वास घेत असतो, आपण श्वासालाच प्राण म्हणत असतो. पण नुसता श्वास हा म्हणजे पूर्ण प्राण नाही आहे, तर ह्याच्यामध्ये पंचप्राण असतात. ते सगळे काय करतात, आपल्या देहाच्या ठिकाणी पचन, श्वसन, रक्ताभिसरण जे काय आपलं चलनवलन जे चालू असतं देहाच्या ठिकाणी, तिथं सगळे हे वायू स्वरूप आतमध्ये कार्य करत असतात. आणि सगळ्याचं वेगवेगळं कार्य आहे.
मग त्याचं सगळं आता विश्लेषण मी करत बसत नाही, कारण खूप तो खोल आहे विषय. जसं आपण सांख्य योगामध्ये ह्या सगळ्या प्राणांची नावं वेगवेगळी दिली आहेत आणि प्रत्येक तो वायू, तो प्राण नक्की कुठल्या भागामध्ये कशा स्वरूपात कार्य करतो आणि नंतर मनुष्य गेल्यानंतर त्यापैकी कुठला वायू बाहेर जातो आणि सगळ्यात आधी वायू कुठला बाहेर जातो, म्हणजे अनेक गोष्टीचं त्याच्यामध्ये विश्लेषण आहे. परंतु प्राण म्हणजे जिवंतपणा देहाच्या ठिकाणी असलेला. जसं आपण सूक्ष्म देह म्हणतो, ज्याला आपण जीवात्मा म्हणतो, तो जीवात्मा हा प्रवास करत असतो. जीवात्मा आणि प्राण ह्याच्यात फरक काय आहे? पुन्हा हा प्रश्न नव्याने येईल. प्राण हा जीवन चलनवलन करण्याकरता आहे आणि त्याच्यातला म्हणजे तो धनंजय वायू म्हणून आहे, तो मनुष्य गेल्यानंतर तो बाहेर पडतो आणि त्याच्यामध्ये सगळे आपल्या जीवनामधले सगळे विषय जे निर्माण केलेत ते सगळे त्याच्याबरोबर बाहेर पडतात. म्हणजे तो त्या सगळ्याला मिळून जीवात्मा म्हटलेला आहे. जीवात्मा म्हणजे काय? आपण जिवंत असताना अज्ञानामुळे ह्या जगाला खरं म्हणून जे काही कर्म करतो किंवा जे काही कर्म ऋणानुबंध आपण घेऊन हा प्रवास चालू असतो, त्या प्रवासामध्ये आपल्याला देहाची गरज असते, कारण देहाशिवाय आपलं कर्म हे उत्सर्जित होऊ शकत नाही किंवा त्या देहातून आपण, त्या कर्मातून आपण मुक्त होऊ शकत नाही. म्हणून देहालाच कर्म म्हटलेलं आहे की कर्माचा पुतळा म्हटलेला आहे देहाला. पण हा देह चलनवलन करण्याकरता प्राणाची गरज आहे. ज्यावेळेला म्हणजे आपला जन्म होतो त्यावेळेला आपण पहिल्यांदा तो रडला म्हणजे श्वासोश्वास आपला सुरू झाला, मग समजा तो लवकर झाला नाही तर पाठीवर मारतात आणि तो श्वास आपल्याला मोकळा होतो आणि आपण श्वास घ्यायला लागतो. म्हणजे प्राण धारण होणं आणि त्या प्राणापरत्वे जीवन चालू होणं हे त्या क्षणापासून चालू झालेलं असतं. आणि तो कुठपर्यंत, तर शेवटच्या श्वासापर्यंत. म्हणजे श्वसन जे चालू आहे ते त्या प्राणाचाच तो भाग आहे की जेणेकरून तो श्वास नीटनेटका व्हावा ह्याच्याकरता आपल्याला प्राणायाम सांगितला. अनेक गोष्टी त्या श्वासाच्या माध्यमातून सुद्धा पुढली अवस्था प्राप्त करण्याचं साधन, जसं आता सांख्य योग आहे, अष्टांग योग आहे, म्हणजे पतंजली योगसूत्र, त्याच्यामध्ये सगळं हे प्राणायामाला महत्त्व दिलेलं आहे. श्वास तो आपण नीट नीट घ्यायला पाहिजे, तो आपण कसा घेतो त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे एवढं महत्त्व आहे प्राणाला. म्हणजे प्राण हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे देहाच्या ठिकाणी. तो वेगवेगळ्या पद्धतीनं देहाला ऊर्जा पोचवणं, म्हणून त्याला प्राण ऊर्जा पण म्हटलेलं आहे. कारण ती ऊर्जा आहे ना, ती एनर्जी आहे, त्यामुळेच तर देह चालू आहे, त्याला जिवंतपणा आहे असं आपण म्हणतो. मग हा जो त्यावेळेला बाहेर पडतो त्यावेळेला ते सगळं मिळून जे काय निर्माण होतं त्याला आपण सूक्ष्मदेह म्हणतो, त्याला जीवात्मा म्हटलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये अज्ञान आहे की त्याला पुढली अवस्था आपल्याला प्राप्त करायची आहे, मुक्त व्हायचं आहे, हा विषय माहिती नसल्यामुळे तो जगाकडे बघून जीवन जगतो आणि जे काही कर्म ऋणानुबंध आहे जे निर्माण होतं किंवा जे आणलेलं असतं त्याच्यातलं काही संपतं, काही नव्याने निर्माण होतं, ते सगळा गोळाबेरीज घेऊन तो बाहेर पडतो. परंतु पुन्हा देह प्राप्त करण्याकरता प्राणाची गरज आहे. म्हणजे प्राणाला अतिशय महत्त्व आहे. म्हणजे आपल्याला एक प्राण म्हटलं की आपण काय, हां प्राण गेला किंवा एवढा पुरता तो शब्द असतो, किंवा आपण श्वासाला प्राण म्हणतो. परंतु जीवन जगण्याकरता म्हणजे जीवनामध्ये या देहाच्या ठिकाणी रक्ताचं म्हणजे काय म्हणतात, रक्ताभिसरण होणं, पंपिंग होणं हार्टचं आणि त्या पंपिंगच्या माध्यमातून अशुद्ध रक्त शुद्ध होणं, आपलं किडनीज काम करणं, लंग्स काम करणं, मेंदूच्या ठिकाणी विरुद्ध दिशेला पंपिंग होऊन आपल्या बुद्धीला चालना मिळण्याकरता रक्ताची गरज आहे, ती तिथपर्यंत पोचवलं जाणं, हे सगळं प्राणवायू काम करत असतात. म्हणून ते प्राणाला खूप महत्त्व आहे. म्हणजे मग म्हणजे मग आता ते प्राण जपायचे आहेत आपल्याला. हा, म्हणून मग श्वासावर नियंत्रण ठेवून आपण जेवढं शांतपणे जीवन जगू तेवढं शांत आपले श्वास जेवढे आपले धीम्या गतीने होतील त्याप्रमाणे आपलं मनाची अवस्था ही अवलंबून आहे असंही आपल्याला सांगितलं जातं. म्हणून आपण उगीच रागारागाने आपण काही गोष्टी करायला लागलो की आपले श्वास वाढायला लागतात आणि त्याचा परिणाम आपल्या विचारांवर होतो आणि मग अविचाराची निर्मिती होती. सगळ्या गोष्टी या प्राणावर अवलंबून आहेत असं म्हणतात, कारण प्राणाचा अभ्यास करणारे पूर्णच्या पूर्ण एक वेगळं शास्त्र आहे की म्हणजे प्राणावर म्हणजे श्वासावर कसं नियंत्रण ठेवून आपण जीवन सुखशांती समाधानाने आपण व्यतीत करू शकतो ह्याच्यावर अभ्यासक्रम पण आहे की जेणेकरून आपलं मनशांती आपल्याला हवी असते जीवनामध्ये. मग ती मनशांती मिळवण्याकरता श्वास हा प्रधान घटक आहे म्हणतात. मग आपण विचार कसे करतो त्याप्रमाणे आपले श्वास कमी अधिक होत असतात. मग आपण जर काय या सगळे विषय समजून घेतले आणि शांतपणे आपण जीवन जगायचं ठरवलं, जे काय प्राप्त परिस्थिती आहे ती मान्य करायची ठरवली, तर आपण शांतपणे जीवन जगू शकतो आणि तो श्वास हा शांतपणे ऑपरेट व्हायला लागतो. हां, आणि मग आपल्याला त्याचा परिणाम पुढं आपल्या देहावर पण होत असतो.
हो.
जसं आपण म्हणतो ना, उगीच फार तुम्ही टेन्शन घेताय म्हणून काहीतरी बिघाड होतो शरीरामध्ये, मग त्याच्या मागचं कारण कुठेतरी जास्तीचे विचार. मग शेवटी आपण टेन्शन घेऊ नका म्हणतो, मग टेन्शन घेतल्यामुळे मग बीपी वाढला, इथपासून अनेक गोष्टी, शुगर आली, सगळ्या गोष्टी त्याच्याशी रिलेटेडच आहेत. बरं, मग त्याची रिलेटिव्हिटी आपल्या विचारचक्रावर अवलंबून आहे आणि ते विचारचक्र पुन्हा प्राणाशी इथं संबंधित आहे. अशी ती सगळी सांगड आहे आतमध्ये. म्हणजे प्राण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ती समजून घेणं ही खूप महत्त्वाचं आहे जीवनामध्ये.
पुढचा प्रश्न. देव आहे तर दुःख का?
हां, म्हणजे परत तोच मगाचाच तो प्रश्न येतो, तो देव आहे तर दुःख का? म्हणजे आता दुःख का आहे तर आपल्याला आता कळलं की दुःख हे आपणच निर्माण केलं असतं. आपणच कुठल्या तरी जन्मामध्ये अनुभव हा दुःखाचा घेण्याकरता त्याची निर्मिती म्हणजे जन्माला येण्या अगोदर जो जीवात्मा आहे त्यांनी ह्या देहाला आवाहन केलं असतं. म्हणजे थोडक्यात काय, त्याला हा देह जो मिळतो जन्माला यायचं आणि या कर्मऋणानुबंधातून सुटका करून घ्यायची आहे असं त्यावेळे ज्या वेळेला त्याला कळतं त्यावेळेला तो आईवडील हुडकतो आणि त्याला त्याचा जन्म होतो, म्हणजे आपला जन्म होतो. त्याच वेळेला त्याचं जे काही कर्म आहे ना ते तो आव्हानित करून आला असतो की ह्या जन्मामध्ये आपण काय काय अनुभव घ्यायचा आहे. पण देह धारण झाल्यामुळे आपण स्वतःला देह म्हणतोय ना, देहाला माहिती नाही की काय काय आपण घेऊन आलो आहे, ते सूक्ष्म देहाला माहिती आहे. म्हणून याच्या अगोदर आपण काही एपिसोड केले होते की प्रवास सूक्ष्माचा आहे, स्थूलाचा नाही आहे. आपण स्थूल देहाने एकमेकाला ओळखतो, परंतु आतमध्ये सूक्ष्म देह आहे आणि तो प्रधान आहे आणि त्यांनी सगळे जन्मजन्मांतराचे विषय आणलेले आहेत, बरोबर. स्थूल देहाला कळत नाही, कारण स्थूल देह हा वंश परंपरेत अडकलेला आहे.
आपण कुठल्या तरी वंशात जन्माला आल्यामुळे ती वंश परंपरा आपल्या माध्यमातून कार्यान्वित होत असते, परंतु प्रवास हा सूक्ष्मच आहे. सूक्ष्मदेहाबरोबर विषय आहेत, कोण कोण कुणाच्या घरी जन्माला यायचं, त्याच्या अवतीभोवती कोण कोण येणार आहेत, त्यांचा जो काही ऋणानुबंध आहे गतजन्मात निर्माण झालेला तो संपवायचा आहे, हा सगळा विषय त्याचा आहे सूक्ष्माचा. आणि तोच प्रवास आहे ना. मनुष्य गेल्यानंतर आपण मगाशी तो विषय समजून घेतला, तो जीवात्मा बाहेर पडतो, म्हणजे सूक्ष्मदेह बाहेर पडतो, स्थूल देहाचं विसर्जन होतं, तो पंचतत्वात्मक देह मिळालेला आहे, त्याचा त्याग होतो आणि सूक्ष्मदेह बाहेर पडतो आणि त्या सूक्ष्मदेहाबरोबर सगळे विषय असतात की या जन्मात काय काय केलं, गतजन्मात काय काय केलं होतं, काय काय आणलं होतं, त्यापैकी कोणाचे ऋणानुबंध नीटनेटके केले, कोणाचे आणखीन वाढले अज्ञानामुळे. म्हणून अज्ञान हेच कारण होतंय असं सद्गुरू म्हणतात, कारण आपल्याला माहिती नाही की आपण हा प्रवास सूक्ष्मच आहे. हे ऋणानुबंध वगैरे जे काही आणलेले आहेत, प्राप्त परिस्थिती आपल्याला मान्य नसती, आपल्याला सगळं अवतीभोवती चांगलेच लोक पाहिजे वाटत असतात. एक जरी जरासा प्रॉब्लेमॅटिक असला तरी आपल्याला चालत नाही. प्रत्यक्षात तो ऋणानुबंध संपवण्याकरता आलेला असतो. आपण म्हणतो ही व्यक्ती खूप वाईट आहे, इतकी मला त्रास देते, पण प्रत्यक्षात सूक्ष्म अवस्थेमध्ये बघायचं ठरवलं तर सूक्ष्म अवस्था म्हणत अरे मुद्दा मी त्याला बोलवलं या जन्मामध्ये, माझ्या बरोबर ये, माझ्या जीवनात ये, आणि आपला ऋणानुबंध जो आधी कधीतरी निर्माण झालेला आहे तो आता संपवायचा आहे. त्यामुळे आता मी सगळं मान्य करते, कारण मी जसा तुला अनुभव दिला तसा तू आता मला अनुभव देतोस किंवा देत आहेस. म्हणजे हे असं सगळं गणित आहे, पण आपल्याला ते कळत नाही. मग आपण त्या व्यक्तीला दूर करायचं बघतो, परंतु दूर केल्यानंतर जर का शिल्लक राहिला ऋणानुबंध तर तो पुन्हा कॅरी फॉरवर्ड होणार आहे ना, तो कॅरी फॉरवर्ड होतो पुढल्या जन्माकरता, मग पुन्हा तीच अवस्था. म्हणून प्राप्त परिस्थिती मान्य करायला सांगतात सद्गुरू, की म्हणून अशा वेळेला काय होतं, ज्यावेळेला आपल्या जीवनात दुःख येतं त्यावेळेला आपण एकदम अस्वस्थ होतो किंवा एखादी व्यक्ती आपल्याला भयंकर त्रास देते असं वाटतं, त्यावेळेला ते आपल्याला नको वाटायला लागतं. मग त्यावेळेला आपण म्हणतो की देव काय करतोय, माझ्या जीवनात एवढं दुःख आहे तर तो बघत नाही आहे, काय आहे, केवढा हा अन्याय आहे म्हणतो. आपण देवाला लगेच दूषणं द्यायला तयार होतो की मी एवढं तुझ्याकडे रोज सकाळी पूजा करतो आणि माझ्या जीवनात एवढं दुःख आहे आणि तू बघतच नाहीस, केवढा माझ्यावर अन्याय होतो. त्यावेळेला आपलाच आतला सूक्ष्मदेह आणि परमेश्वर हे एकमेकांशी बोलत असतात. ते म्हणतात अरे बाबा ह्याला सांग जरा की मुद्दामच मी त्याला बोलवलं आहे आणि हा ऋणानुबंध संपवायचा आहे, कारण तो निसर्गाचा नियम आहे, त्यालाच कर्माचा सिद्धांत म्हणतात, की जेणेकरून ती घटना आपल्या बाबतीत तशी घडावी लागते आणि ती घटना घडल्याशिवाय ती पूर्णत्वास संपत नाही. जसं देणं घेणं, एकाकडनं उधारी घेतली म्हटलं ती चुकवायला पाहिजे ना, ते शिल्लक राहिले तर तो पुन्हा येणारच आहे.
चुकवायला पाहिजे,
आपण हां, जसं आपण एखाद्याकडनं पैसे उसने घेतले आणि दिलेच नाही, तो 4 दिवसांनी येतो, मग नाही आता नाही परत नंतर म्हटलं परत येतोच की, तो बरं झालं आता देऊच नका असं म्हणून जात नाही, तो येणारच आहे मागायला. तुम्ही कुठं दुसऱ्या गावी गेला तरी तो तिथं हुडकत येतो. तसं हे कर्म जे काय ऋणानुबंध आहे ते आपण कुठेही जन्माला आलो तरी सुद्धा ते येणारच आहे समोर. त्यामुळे हे समजून घेऊन आपण त्याच्यातून मुक्त व्हायचं आहे. ठीक आहे, जे काय प्राप्त परिस्थिती मला मान्य आहे, माझ्या जीवनातलं जे काय दुःख आहे किंवा नको असलेली व्यक्ती ज्याच्यामुळे मला त्रास होतोय त्या व्यक्तीच्या माध्यमातून माझंच कर्म ऋणानुबंध हे संपणार आहे असं समजून घेऊन आपण शांत राहिलो तर तो नकळतपणे ऋणानुबंध तो नाही संपून जातो. सद्गुरू आपल्या ज्या वेळेला जीवनात येतात आणि आपल्याला ज्ञान करून देतात आणि आपल्याला जी काही साधना करण्यास देतात त्याच्या माध्यमातून तो ऋणानुबंध हळूहळू कमी व्हायला लागतो.
कमी होतो, हो.
जसं आता ओंकार साधनेबद्दल मी नेहमी सांगत असतो, त्याच्यात त्यांनी वंशविमोचन, ऋणमोचन, म्हणजे कर्मविमोचन, वंशविमोचन आणि ऋणमोचन असे तीन विषय वंदनीय दादाने सांगितले. तो असा वेडावाकडा असतो ऋणानुबंध, गतजन्मात काय केलं माहिती नाही, तो साधनेच्या माध्यमातून तो सरळ होतो. आणि ज्या व्यक्तीबरोबर आपला द्वेष आहे, आपला काहीतरी प्रॉब्लेम आहे, तो हळूहळू नीटनेटका व्हायला लागतो, कारण ती आंतरिक अवस्था आहे. त्यावेळेला ती मान्य करायची आपल्यामध्ये प्रक्रिया निर्माण होती आणि सर्व काही गोष्टी सुरळीत पार पडतात.
सुरळीत पडतात.
हां, असा तो आहे विषय असं म्हणा.
हां, आता पुढला प्रश्न येतो. मन स्थिर होत नाही असं म्हणतात, पण मग एखाद्या सिरियलमध्ये याच्यामध्ये कसं काय स्थिर होतं?
<laughs> बरोबर आहे. मन आपण स्थिर होत नाही असं म्हणतो, केव्हा म्हणतो?
चंचल असतं असं म्हणतो.
नामस्मरण करताना, साधना करताना स्थिर होत नाही म्हणतो, पण सिरियल बघताना स्थिर होतं म्हणतो.
स्थिर होतं.
हां, काय होतं ना, आपली आवडती गोष्ट करताना मन हे स्थिर नकळतपणे होतं, मन एकाग्र होत असतं. आपण याच्या अगोदर एकदा एपिसोडमध्ये हा विषय घेतला होता की ज्यावेळेला आपल्याला सुईदोरा ओवायचा असतो, त्या सुईदोरा होताना आपण अगदी व्यवस्थित नीट बघून सुईदोरा होतो. त्यावेळेला आपण इकडे इकडे बघून चालत नाही, कारण आपल्याला ते काम करायचं असतं. ज्यावेळेला ते करायचं आहे किंवा ते केल्याने आपल्याला काही लाभ होणार आहे हे ज्यावेळेला आपल्याला कळतं, त्यावेळेला नकळतपणे तिथं मन एकाग्र होतं आणि स्थिरही होतं. जसं आता तुम्ही म्हणालात की सिरियल बघताना आपण अगदी सिरियसली बघत असतो, कारण काल एखादी घटना घडलेली ती आजच्या भागात पुढं दाखवणार असतात. हां, आपण हा आता काय काय बघूया त्यांच्या घरात आता काय नक्की घडतंय, मग जरी बेल वाजली तरी आपल्याला ऐकायला येत नाही, इतका आपण एकरूप झालो असतो ते सिरियल बघण्यामध्ये. ह्याचा अर्थ आपलं मन एकाग्र होऊ शकतं. इथंच हे सिद्ध होतं की मन एकाग्र होऊ शकतं, कारण त्याच्यात गोडी आपल्याला आवड आहे तो विषय समजून घेण्याची. जसं आता पाहुणे येणार आहेत म्हटल्यानंतर स्वयंपाक चांगला व्हायला पाहिजे, नाही तर ते नावं ठेवतील, म्हणून आपण स्वयंपाक नीट करतो. म्हणजे त्यावेळेला आपलं मन एकाग्र होतं, कारण त्यांनी आपलं कौतुक करावं हे मागं हा विषय असतो. म्हणजे तो जो विषय आहे ना मागचा, ते समजून घ्यावं किंवा त्याच्यात आवड आहे, म्हणजे आवड निर्माण झालं की मन एकाग्र होतं.
एकाग्र होतं.
म्हणून सद्गुरू म्हणजे वंदनीय दादा म्हणायचे की मनाची एकाग्रता झाल्याशिवाय विषय बुद्धीत धारण होत नाही. मग मनाची एकाग्रता होण्याकरता त्या विषयात आवड असावी लागते. मग त्या विषयात आवड निर्माण झाली की मनाची एकाग्रता होते आणि मनाची एकाग्रता झाली की तो विषय बुद्धीत धारण होतो. तसंच आपल्याला आध्यात्मिक विषयामध्ये आवड निर्माण व्हायला पाहिजे म्हणतात. आपण काय करतो, आपल्या जीवनात दुःख नकोय म्हणून मी अध्यात्माकडे जातो, हा विषयच मुळात चुकीचा आहे म्हणतात. कारण काय होतं ना, अध्यात्माची आवड पाहिजे की मला हे सगळं जीवन काय समजून घ्यायचं आहे. मग समजून घ्यायचं म्हटल्यानंतर ते समजायला लागतं, कारण तिथं मनाची एकाग्रता होती. जसं आता तुम्ही कालचाच आपण भागामध्ये प्रश्न होता की तुम्ही कसं काय ह्या विषयाकडे आलात अध्यात्माच्या, पूर्वी काही नव्हतं, ती आवड निर्माण झाली की हे काय आहे सगळं समजून घ्यायचंय. जीवन म्हणजे काय, जीवन जगतो, एक दिवशी मरून जाणार आहे, मग मरून जाणं म्हणजे नक्की काय, मग जन्मालाच काय आलोय आणि एवढा हा सगळा खटाटोप कशासाठी, आणि एक गोष्टीला जोडून घ्यायचं आणि सगळं नंतर सोडायचं, मग हे याच्या मागं आहे काय, षडयंत्र काय आहे असं वाटायला लागलं. म्हणजे थोडक्यात गोडीत विषय समजून घेण्याची आवड की बाबा हे मला समजूनच घ्यायचं आहे. तसं अध्यात्म या विषयामध्ये आपल्यामध्ये आवड निर्माण व्हावी म्हणूनच हा चॅनल सुरू करण्याचा मागचा माझा उद्देश आहे.
कारण आपल्याला विषय समजल्यानंतर आता बरेच जण मला फोन करतात की अहो तुम्ही इतकं बारीक बारीक गोष्टी अगदी छान सांगता की आपल्याला इंटरेस्ट निर्माण होतो की आता एक एक प्रश्नाची उत्तरं मिळायला लागली आहेत. त्याच्या मागं कारण हे आहे की आपल्याला हा विषय समजायला पाहिजे. अवघड काहीतरी संस्कृत श्लोक जोरजोरात म्हटलंय की काही कळत नाही, सगळं डोक्यावरनं जातं. त्यामुळे आपण डे टू डे लाईफमध्ये जीवन जगत असताना हे जीवन म्हणजे काय आहे, ह्याच्या माध्यमातून आपल्याला नक्की कुठं जायचं आहे, हां काय साधायचं आहे, म्हणजे जीवनातलं अंतिम साध्य काय आहे हे जर का समजलं तर मग जीवन सुखकर आहे, जीवन आपल्या हातात राहील.
काय साधायचं,
मग आता काय झालंय, जीवन पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा म्हटलेलं आहे. मग ते पराधीनता का आलेली आहे, त्याच्या मागं अज्ञान म्हटलेलं आहे. जर का ज्ञानी झालो तर पराधीनता जाऊन माझ्या हातात राहील ना माझे जीवन. सद्गुरू म्हणायचे भविष्य काय विचारतोस, भविष्य घडव म्हणायचे. वंदनीय दादांचं ते वाक्य आहे. ते म्हणायचे भविष्य विचारायचं असेल तर माझ्याकडे येऊ नको, भविष्य घडवायचं असेल तर माझ्याकडे ये, मग भविष्य कसं घडवायचं मी तुला शिकवतो. त्यामुळे असे सद्गुरू ज्यावेळेला आपल्या जीवनात येतात त्यावेळेला भविष्य आपण घडवू शकतो. ते म्हणतात जीवन काय आहे तुम्हाला समजलं नसल्यामुळे आपण हताश अशा अवस्थेमध्ये जीवन जगतोय. मग जीवन काय हे समजायची इच्छा निर्माण व्हायला पाहिजे. ती इच्छा झाली तर मग आपण नकळतपणे आध्यात्मिक विषयाकडे येतो आणि अध्यात्मामध्ये आपल्याला अनेक अशा गोष्टींचे उलगडे होतात की नक्की हे जीवनच काय आहे, त्याच्यात मी नक्की कोण आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय तिथे येऊन थांबतो. जसं बऱ्याच जण म्हणजे काय आम्ही आध्यात्मिक आहोत म्हणतात, काहीतरी नामजप करतो किंवा काहीतरी पोथी वाचतो, परंतु ते तिथंच थांबून उपयोग नाही आहे. त्याच्यात त्याचा पुढला जसा अंतिम साध्याचा विषय मी नक्की कोण आहे हे समजून घेण्यामध्ये, जसं उपनिषद वेदांत सांगतात, अद्वैत वेदांत हे परमोच्च कोटीचं असं एक तो विषय आहे की सगळीकडे एकच विश्वब्रह्म एकच आहे, परमेश्वर सर्वव्याप्त आहे आणि ती अवस्था म्हणजे आपली आंतरिक अवस्था आहे हे समजून घेणं, म्हणजे मी कोण आहे हे समजून घेणं हिथंच पूर्णात पूर्ण विदम आहे म्हटलं आहे. मग तो शोध लागावा, म्हणजे माझा शोध लागावा, म्हणजे आपल्या सगळ्यांचा, की आपण नक्की कोण आहोत. आपण देह आहोत म्हटलं की मग देह म्हणजे तो सूक्ष्म देह आहे, तो पुन्हा मग जन्ममरणाच्या चक्रात अडकलेला आहे. तर मी तो सूक्ष्म देह नसून त्या सूक्ष्म देहाला अनुभवणारा साक्षी आत्मा ब्रह्म आहे हे आपल्याला समजायला पाहिजे. तिथं ते पूर्णात पूर्णविधम होतं असं म्हणतात. मग त्याच्याकरता आपल्याला आवड निर्माण व्हायला पाहिजे. मग आवड निर्माण झाली की सवड निर्माण होती, <laughs> आवड निर्माण झाली की मग सवड होती. आपण म्हणतो मला वेळ नाही, मग वेळ नाही. अरे मग मी सुद्धा 12 वर्ष स्टुडिओ चालवत चालवत चालवतच हा विषय सगळा समजून घेतला की इकडे एकीकडे काम चालू होतं, मग खूप बिझी असायचो, परंतु मागं बॅकग्राऊंडला इतकी ती आवड होती की काम झाल्या क्षणी पुन्हा ते वाचायला बसायचं, ऐकत बसायचं की नक्की काय आहे, हे कसं सांगितलंय, का समजत नाही आहे. मग आमच्या इथले केंद्र प्रमुख होते आमच्या, म्हणजे मी आधी ज्या वेळेला विजापूरला होतो तिथं मग शशिकाका केंद्र प्रमुख विजापूरचे, मग त्यांना सारखं त्यांच्याकडे जायचो, अहो मला हा विषय समजत नाही आहे, तो हा मला समजावून सांगा. मग त्यांना आता मी समजून घेतो म्हटलं आणखीन उत्साह की म्हणाले अरे असं विचारायला कोणी येत नाही, तर तू आलायस, तू समजून घे सगळा विषय. म्हणून त्यांनी मला सगळ्या सेमिनारची पुस्तकं दिली आणि सगळा विषय ते मला समजावून सांगायला लागले. ते माझ्याकडे यायला लागले, मी त्यांच्याकडे जात होतो रेग्युलर. असं करत करत तो विषयाची आवड समजून घेण्याची त्याच्याकरता सवड निर्माण व्हायला लागली.
आवड झाली,
म्हणजे आपलं प्रापंचिक सगळे आपले जे काही कर्तव्य आहे ती पूर्ण करता करता हा विषय समजून घेण्याची प्रेरणा ती सद्गुरूंचीच योजना आणि त्यांचीच कृपा आहे की जेणेकरून तो विषय समजून घेण्याची इच्छा निर्माण झाली. परंतु आपण समजून घेताना आपण ज्यावेळेला आध्यात्मिक विषयाकडे जातो म्हणतो त्याच्यातलं आपल्याला नक्की साध्य काय करायचं आहे हे जर का कळालं तर आपली ओढ नकळतपणे तिथे निर्माण होते. नुसतं माझं कुटुंबाचं कल्याण व्हावं, माझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात ह्याच्याकरता अध्यात्म नाही आहे.
नाही.
अध्यात्म आपल्याला पुढली अवस्था प्राप्त करून देण्याकरता आहे. मग नुसतं आपल्याला कुटुंबाचं कल्याण ह्याच्याकरता आपण देवळात जातो, देवाचा आशीर्वाद घेतो आणि आपलं इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न हा कायम चालूच आहे, युगानुयुग चालू आहे.
हो.
पण मग गुरु महात्म्य काय आहे, आपल्याला आध्यात्मिक विषयामध्ये उच्च अवस्थेला कसं जायचं हे शिकवलं जातं, तसा सगळा तो अभ्यास असतो. मग तो आपल्याला सगळ्यांना कळावा म्हणून माझा प्रयत्न आहे की या चॅनलच्या माध्यमातून जेणेकरून आपल्याला पुढली अवस्था म्हणजे अहम ब्रह्मास्मी म्हटलेलं आहे. हां, मग तो अहम ब्रह्मास्मी इथपर्यंत जायचं आहे, मीच ब्रह्म या अवस्थेपर्यंत जायचं आहे. मग अवस्था की ते ज्ञान, ह्या दोन्ही गोष्टीची सांगड आपल्याला साधनेच्या माध्यमातून तिथपर्यंत आपल्याला अचीव करता येतं. एकीकडे साधना आणि एकीकडे ज्ञान. म्हणून वंदनीय दादा म्हणायचे, जसं जसं तुम्हाला जशी जशी तुमची साधना होत जाईल तसं तसं तुम्हाला ज्ञान होत जाईल.
ज्ञान होत जाईल.
हां, म्हणून साधना नीट होणं हे खूप महत्त्वाचं आहे. जसं आपण साधनेला बसतो, आपण उगीच देहाला बसवलं म्हणून कामाचं नाही आहे, त्याच्याबरोबर विचार. म्हणून दादा नेहमी म्हणायचे की तुम्ही देहाला जरी साधनेला बसवलं तरी साधनेला बसल्यानंतर विचार जर का बाहेर जात असतील तर काही कामाचं नाही आहे. कारण देहाला काय, आपण देहाला नुसतं एक जबरदस्तीने बसवतो साधनेला बस म्हणून सकाळी, परंतु प्रगती विचाराची करायची आहे, देहाची नाही. देहाला फक्त अवस्था आहेत, बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य. विचाराची प्रगती करायची आणि विचार ह्या माध्यमातूनच पुढली अवस्था प्राप्त होणार आहे. म्हणजे विचार करून आपल्याला हे नक्की विश्वब्रह्म काय आहे हे समजून घ्यायचं आहे. देह हे माध्यम आहे. हां, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याकरता आणि कर्म ते विसर्जन करण्याकरता, म्हणजे कर्म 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 म्हणजेच देह म्हटलेलं आहे. मग त्याच्यातून मुक्त होण्याकरता हे माध्यम आहे, पण त्याच्यात ह्या देहाच्या ठिकाणी असलेलं प्रधान तत्व म्हणजेच विचार आहे. म्हणून विचार तुमचे कमी पडतात असं सद्गुरू नेहमी म्हणतात. म्हणून आपण विचार करायचा की आपण काय करतो इथं, आपण जन्माला आलोय कळतंय, मग नुसतं जन्माला आलोय म्हणून जगायचं, मग का तसं प्राणीसुद्धा जगतातच की, मग त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय? सद्गुरू म्हणतात काहीच फरक नाही आहे. पण जर का तुमचे विचार त्याच्या बाबतीत जर का बदलले, विचार जर का वळले की हे नक्की मला समजून घ्यायचं आहे, तर नक्की त्याच्या स्थित्यंतर होतं, मग तो जीवात्म्याचा आत्मा होतो.
आत्मा होतो.
असा सगळा विषय आहे.
प्रश्न संपले.
प्रश्न संपले का? बरं, मग माझ्या मते आजचे प्रश्न त्याचा विस्तार भरपूर झालेला. माझी अशी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या मनात काही प्रश्न असतील की एखादा अमुक एक गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे, तर तुम्ही मला फोन करून किंवा व्हॉट्सॲपवर मला वरील नंबरवर तुम्ही मेसेज करून मला तो प्रश्न विचारू शकता की जेणेकरून आपण प्रश्नोत्तरामध्ये तो आपण तुमचा प्रश्न घेऊ शकतो.
आणि आणखीन एक सगळ्यांना विनंती आहे की बरेच जण फोन करून विचारत असतात, तुमचे पहिले भाग आम्हाला बघायचे, ते कुठं बघायला मिळतील? तर त्याच्याकरता चॅनल सबस्क्राईब करा. तर मी चॅनलला सबस्क्राईब करण्याकरता आग्रह धरत नाही, कारण हा काही कमर्शियल चॅनल नाही आहे माझा. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं तर नक्की आत्तापर्यंतचे सगळे एपिसोड्स बघायला मिळतील. नाहीतर काय होतं, एखादा एपिसोड कुणीतरी पाठवला, तिथून आपण ऐकला, तर मग आता बाकीचे ऐकायचे तर मग सबस्क्राईब झालेलं नसल्यामुळे मग सगळे आत्तापर्यंतचे एपिसोड त्याच्यात येणार नाही. तर तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे चॅनलला जा, तिथं व्हिडिओज म्हणून आहेत, त्याच्यामध्ये सगळे आत्तापर्यंतचे एपिसोड्स तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद, नमस्कार.
जय गुरुदेव.